बया पटपट पटपट काम आवरून जाते. ह्यांनी म्हणल्यात लय दिवसानं फिरायला नेणार आहेत. आवराव पटपट पटपट आणि तयार हो
हा फिरायला जाती बाई, मी बी नावची सासू आहे ना हिला. तुला कशी जायचंय गावाला ती मी बघते ना, मी फिरायला जाते.
आवरून. आता गो बाय, आत काय भांडे कोंडे खेळते का काय तू? हा मग एवढे भांडे कसं घासून तर ठेवले होते मी सकाळी तर.
भांडे कुठे खेळते का काय माझी? आणि त्यात बघती बघती खरकट बघ.
आ काय बघते? आ जरा कुठं जावाव करावं म्हणले की लगेचच पटकी झटतू कामच आणून ठेवता माझ्या समोर तुम्ही.
हा वाचा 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 काम करायचं आणि चालायचं.
हा जावं का नको कुठं आम्ही फिरायला करायला?
जायचंच नाही काय, नाही तर काम कोण करायचंय?
का बरं मग?
वावरातलं गावात कोण काढायचं?
आणि रानातलं मी का करू?
हा का करू माझी मनाचं ना का करू म्हणजे तू काय कलेक्टर आहे काय एखादी का आमदार आहे?
हा का आहे का माझी?
हा मनाचं ना आमदार आहे काय म्हण?
मग मी एवढं नटते करते सवरते, तुम्ही बी नटून काम करायचं ना, सगळे काम करते मी.
हं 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 मनाचं तू काय गांजे फिंजे तर पिली नाही ना?
हा का नाही, मी शोधितच बोला लागले तुम्हाला.
हा होय, थोबाडच फोडेन जर जास्त बोलशील तर, कळलं का?
का? हा कुठं जायचं म्हणलं की लगे काम माझ्या मुळावर आणून ठेवता तुम्ही.
कुठं जायचं म्हणलं की माझी नाही नाही मुळावर माझी कोण करायचं?
हा कोण करायचं म्हणजे?
ही एकटा नवरा असा वाटतो, मग मग लय गोड लागतो.
मग मग कितीतरी दिवसात ना चालले तर लगे तुम्ही का भांड्याचं पाळा आणून ठेवला?
हा होय. हम्म म्हणलं चल, एकटा नवरा असा वाटतो, शेती असा वाटते, तुझ्या आई बापाला शेती ती लागत होती ना, आता कशाला काय होत आहे का?
हा होय, मग त्यांनी नाही पाठवलं मला कधी घराच्या बाहेर.
हा होय नाही पाटील, पण हिता नवऱ्याची तर शेती ना करावंच लागून तुला.
हा
कोण करणार आहे तुझं?
तुम्ही बी करू लागायचं ना, मग काय होतंय?
मी नाही करू लागणार, करा ना तिकडे राहून द्या.
का बरं? हा
हे आपण करणारच नाही तर अजिबात नाही करा नाही तर तिकडे राहून द्या.
का बरं करणार नाही? मी बी नाही करणार, राहू द्या सोडा.
आणि राहून द्या पडीक.
पडीक तर पडीक.
हा राहू द्या, उगा माणसाला वाटतं जाऊ द्या, मग नाही जाऊन द्या ना, जायचंच नाही, अजिबात नाही जायचं, नाही जायचं.
हा कुठं जायचं म्हणलं की लगे हजरच तुम्ही हे करता मला. का बरं?
हा हा जाती दिसन कशी जाती ती.
जात असते मी. हा करा कसं करता तसं करा, नाही तर तसंच पडू द्या सोडा.
कस काय पडन?
हा नाहीतर करा मग तुम्ही, करा तुम्ही, मी बी करतच नसते.
नाही नाही कस काय पडन? तुझ्या कुणाच करून घेणार मी? हा दिसन ना तुला, तुझ्या कुणाच करून घेणार आहे मी?
हा करत नसते मी.
मग कोण करायचं?
हा करा, नाही तर तसंच पडू द्या पडक.
मग कोण करायचंय म्हणा? हा अगं पण नाही नाही रानातलं काम कोणी करायचं?
हा मग कोणी करायचं म्हणजे?
किती गावात झालंय त्याच्यावरीत? हा होय बिघडतंय काय माझी?
करा तुम्ही, केलं तर काय बिघडतंय काय? फरक पडतोय का काय?
मग मला नाही ना माझ्या मड्या बांधून जातात का मेल्यावर?
हा हा त्या पुढचं बघू ना आम्ही, करू ना मग तवा.
मड्या बांधून जातात का? पुढचं बघू ना माझी.
हा चार माणसं लावून करू आम्ही.
हा त्या टायमाला बळीन. आणि आता काय होतंय? आता काय होतंय?
हा आता काय होतंय म्हण, जरा फिरून याव करून याव म्हणले की लगेच तयारच.
हम्म आता काय होतंय म्हण? हा अजिबात नाही, जायचंच नाही.
हा का बरं अजिबात नाही? जात असते मी, ऐकत असते कुणाचं.
हा तू काय जाती? अगं तुझा थोबाडच फोडेन.
का बर थोबाड फोडीन, थोबाड फोडीन, ठेकाच घाललाव की थोबाड फोडायचा.
मग मग काय तर कोण करायचंय रान? हा मग तुझ्या आईला आण करायला, तुझ्या आईला आण.
आ कशाला काय त्याने कशाला येऊन करायचं इथं?
हा तुला नाही करायचं तुझ्या आईला आण मग, नाही तर तुझ्या बापाला ये घेऊन.
आ आईला आण, बापाला आण, का बरं आणू त्यांना?
हा का बरं आण माझी रानात?
का लग्न करून आणताना मला म्हणलं होतं काय त्यांना बी माग कामाला घेऊन ये म्हणून?
होय कामाला घेऊन ये, मग तुला करायचं ना म्हणा, बरोबर आहे मग.
आ नाही करत मी. लावा चार माणसं करून घ्या, कशाला मला सांगा लागला?
अगं सांगायचा नाही विषय, पण आता ही रानात खुरपायला आले आणि तू कुठं निघाली बरं?
आ मग
हा होय
काय तुमची दुसरी सून आहे की उठवा तिला आणि लावा कामाला. आ
तिथं दुखत आहे थोडा, पोटात दुखत आहे, तुला कळत कसं नाही?
30 दिवसात ना 28 दिवस सारखं तिचं दुखतच राहतंय की.
हा
आ काय करायचं?
मग आता काय करायचं तिला? मरून द्यायची का? मरून द्यायची का तिला?
कशाला मरून द्यायचे? मग मी मरू का काम करून?
मग काम करून काय मरत असत काय ना?
आ मग ती काय मला माहिती नाही.
काम करून मरत असत काय म्हण? हा,
त्यांनी आले की मी जाणार आहे बघा, आताच सांगते ती. परत मला काय बोलायचं नाही ना अडवायचं नाही.
मी त्याला बघते ना, त्याचं बी सुमार बघते कसा नेतोय ती बी.
काय बघता हो त्याच? आ
त्याचं बी सुमार बघते ना मी, कसा नेतोय कसा नाही ती. हम्म.
जायचं म्हणलं की लगेच तयारच राहतात दोघी सासूना.
हा राहतात, हा आहेत ना, तयारच आहेत आम्ही.
आ ती बी दुखतंय खुपतंय म्हणून सरळ आडवं पडती.
हम्म.
आ आणि मी कुठं चालली केली की लगेच सासू बाहेर येते, हे राहिलं कर, ते राहिलं कर.
आडवं पडती माझी, दुखत आहे तिचं म्हणूनच पडते ना. हा होय, मग मग कोण करायचंय?
हा तिनं जाताना ही सासू बसती, टाटा करती, जा बाई जा म्हणून.
कोण करायचंय?
सारखं कामच सांगते ती मला. आ कोण करायचं, तिला झोपू द्यायचं घरात.
अगं मग कोण करायचं काम? हा,
सारखं तिचं दुखतं दुखतं, कुठं चालली की तिचं दुखतं म्हणते आणि झोपती. आ मग तुमच्या भावाची आहे म्हणून तुम्हाला माया येते, मी परक्याची आहे ना.
अगं मग आता काय करायचं? हा हा,
मी घरातली जरी असली तर चुलत्याची झाली ना ती.
अगं तू बी माझीच आहे. नाही नाही, तू बी माझीच आहे, ती बी माझीच आहे.
हा पण ती सख्खी झाली ना तुमची, म्हणून तिची मायाला येते
काय ती काय लोकाची? हा,
होय ग, पण दुखतं कोणाच म्हणती तू?
तुम्हाला.
हा हा,
तुझंच की सासू सांगाली की तिचं दुखालं म्हणून झोपली, पोट दुखालं, हे दुखालं.
अगं मग पोट दुखायले, आजारी मी म्हणून जरा पडले होते.
आ मी कुठे चालले की तुमचं दोघीचं काय ना काय तर चालूच असतं ग. तुझं दुखतं ही काम सांगत्यात मला सारखं सारखं. मला हे करून ठेवलंय तुम्ही. आ लग्नाच्या आधी तर लय फुलासारखं ठेवतं, ह्याच्यासारखं ठेवतो, त्याच्यासारखं ठेवतो ना.
काय केलं ग तुला? हा,
आता ग फुलाच्या वरच माझं हे करून ठेवलं तुम्ही, सगळी माझी बत्ती गुल करून ठेवली दोघींनी मिळून.
अगं मग आहेच की फुलासारखी. अया आत्या काय
आ
मग आता कसं काय करावं?
म्हणते हो हे?
आपलं तर डोकं बंद पडलं बाय. काही करू पण तिच्या तिचा नवरा जाणार ती जाणार.
अगं तुला एवढे चार भांडे तर घासायला लावले की दुसरं काय?
चार भांडे घास म्हणत्यात, शेतातलं काम कर म्हणत्यात ना. होय, मी कुठं बाहेर जायचं म्हणले की तुमच्या दोघींनी मला कामच वाढवून ठेवलेले असते ती.
अगं मग तेवढं बाहेर जायचं म्हणजे राहिलेलं काम करावंच लागतं की, मी करत नाही होय.
आ मग आता मी जायचं ना, मी रोज जाते का फिरायला? आजच चालली ना.
कोण जात? कोण जात रोज? कोण जात? मी जाते का?
मग पण म्हणायचं ना, जाऊ देवा चालली आज नवऱ्या संग, असं काय म्हणत नाही त्या दोघी बी. कामच वाढवून ठेवते त्या मला. आ आणि चालली तर चालली कुठं थिएटरात पिक्चर बघायला चालली काय, देवात चालली मंदिरात पाया पडायला.
असं होय.
आ काय जा बाय?
बरं जा बाय जा, पण तेवढं भांडे घासून झाले, पोट दुखायला लय दुखायला लागलं.
आ सारखं माझं ही दुखालं ती दुखालं, आणि म्हणत्यात तिथलं राहिलंय कर, तिथलं राहिलंय कर. माझं पार मोलकरीण करून ठेवलं तुम्ही दोघींनी.
अगं पण जरा जास्तच दुखायलंय ना आज पोट, म्हणून म्हणलं तेवढं घासत असेल तर काय.
आ माझं दुखालं मी झोपल्यावर गुलू गुलू बोलताव दोघी जण, नाटकं कराली, पडली, 6 महिने आजारी पडली आणि करती. आ
भया आता किती बोलायले बघा बाई तुम्हीच आता, तुम्हालाच लय पटत होती मग धाकट्या लेकाला सून पाहिजे चांगली फुलासारखी पाहिजे होती.
अगं बाई, मला वाटलं का माझ्या तर लय डोक्याला ताण आहे बाई.
गोरी पान काय माग लागून आली काय तुमच्या मी?
नको नको चाललंय बाई मला. हा, माग लाग लागायचा विषय नाही.
आ होय, 17 वेळा माझ्या दारात पडत होता की.
हा होय, माग लागायचा विषय नाही बाई.
आ मग
हा, मग आता मला काय वाटतं की दोघी सुना सारख्या राहत. हा, सारखं काय वागती मग आता दुखायला लागल्या काय करीन ती?
मग सारख्या ही कशी वागती, 17 वेळा दुखायला पडती दुखा. एक काम करा तुम्ही ताई, सरळ दवाखान्यात जावा, 1.5-2 महिने पडा तिथं चांगलं नीट होऊन घरी या, तवर मी सगळं इकडचं करते.
हा,
अगं बाई, पण तेवढे पैसे तर नको का आता?
हा मी हाय की, मी भरती की ना करते की काम सगळ्यांची आणि आणून देते, दवाखाना भरती, डबे पोच करते.
कुठले भरणार तू? तुझा नवरा एवढे उपकार नको ग बाई माझ्या डोक्यावर तुझे.
हा होय, 17-12 घरात माझं हे दुकालं म्हणून पडायचं, ते दुकालं म्हणून पडायचं, आणि ह्यांनी माझ्या माग खुडूक कुंबडी आणि कोर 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 करत राहायचं. आ होय,
आत्या का ग बसलं ते किती बोलायला लागली, किती वेळ झालं दोघींना पण बोलायला लागली.
काय बोला, माझं डोकं बंद पडलंय बाय, काही करू पर
हा
सगळंच बंद पडेल आता तुमचं. आता कसं चालू राहील? आ का
काही करू बाय, आपलं तर डोकं बंद पडलं बाय, नको नको झालं बाय.
सगळं डोक्यात तुमच्या मेमरी कार्ड आहे, फिरवलं बटन की बंद पडतंय, दाबलं की चालू होतंय, असं आहे तुमचं काम. आता बंदच पडणार ना सगळं इकडं आम्हाला हे करून ठेवल्यावर.
भया माझ तर लयच दुखायला लागले आता तर, उभारून उभारून किती वाढ झालं उभं राहिली मी तर.
हा जा बाई, झोप जा जा. तुला कोणी ये म्हणलं होतं काय?
तुझी दया आली ग मला.
माझी दया आली होय तुला?
हा
घास की मग भांडे घास, ती शेतातलं काम कर, ह्या सांगतील त्या. मी तर जाऊन फिरून येते की
अगं तुझ्या कामाची नाही माया आली, तुझ्या बोलण्याची मला माया आली.
मग. होय काय?
हा
जा मग जाऊन झोप जा जा. उगं खाऊ नको डोकं, जा.
बया उगाच आली.
एकानं खाल्लंय आता तू बी खाऊ नको. तुम्ही डोक्याला हात लावा नाहीतर काहीतरी करा. मी चालले, त्यांनी यायचा टायमिंग झालाय आता. बसा तुम्ही, काय करायचंय ते करा, माझं मी चालले बघा.
काय बाया, काय खरंय बाया कुणाचं. एक नाही धडाच्या बाई, दोन दोन सुनायत गे, काही चवाच्या नाहीत. नको नको केलंय बाई त्यांनी, आंबाट करून सोडलंय माणसं. त्याला कळत नाही, सांगितलं वळत नाही, नको नको झालंय पार.